नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser News. निवडणुकीचे दोन टप्पे अजून बाकी आहेत. चार जूनपर्यंत प्रत्येकाला वाटेल तशी पतंगबाजी करायची संधी आहे. आणि महाराष्ट्रातले जे तथाकथित लिब्रांडू पत्रकार आणि विचारवंत आहे, आता मी या व्हिडिओत कोणाचे नाव घेणार नाही, त्यांनी ही संधी उचलायचं ठरवलेलं आहे आणि वाटेल तशी बडबड, वाटेल तसे व्हिडिओ कुठलाही तर्क न देता सुरू केलेले आहे. मोदी, अमित शहा हे तर ठीकच आहे, पण स्थानिक पातळीवरती अजित पवारांचं नाव घेत नाही ते, ते त्यांची काय हिंमत होत नाही कोणास, पण एकनाथ शिंदे आणि देवेंद्र फडणवीसच्या नावाने बोटं मोडणं सुरू आहे. पहिला मुद्दा असा उपस्थित केला जातो, सगळ्यांचे व्हिडिओ तुम्ही बघा, मी कोणाचे नाव घेणार नाही आज. सगळ्यात पहिला मुद्दा उपस्थित केला जातो की सुरुवातीला भाजपचं आव्हान मोठं तगडं होतं, मोदींनी फार मोठी आशा निर्माण केलेली होती, राम मंदिर त्या प्रकरणामध्ये जनता त्यांच्या पाठीशी होती, पण हळूहळू वातावरण बदलत गेलं आणि महाविकास आघाडी मजबूत झालेली दिसली. आता या वाक्याला, या तर्काला आधार काय आहे? उलट हळूहळू महाविकास आघाडी कशी विखरत गेली याचे पुरावे प्रत्यक्ष यांच्या सगळ्या नेत्यांची वक्तव्य आहेत. सांगलीला काय झालं, Mumbai ला काय झालं, किंवा चंद्रपूरला वडेट्टीवारांना त्यांच्या मुलीसाठी तिकीट पाहिजे तिथं काय झालं, प्रत्येक गोष्ट सगळ्यांच्या समोर आहे. म्हणजे हे काही आम्ही सांगायला पाहिजे असं नाही, किंवा संपूर्ण महाराष्ट्रभर एका कोणा त्या महाविकास आघाडीतला उमेदवार उभा आहे दुसऱ्यांनी त्याला मदत केली की नाही हे पण सगळ्यांच्या समोर आहे. कितीतरी पत्रकारांनी किंवा या आमच्यासारख्या यूट्यूबवर व्हिडिओ करणाऱ्यांनी काँग्रेसचे, विशेषतः काँग्रेसचे बूथ कसे रिकामे आहेत मतदानाच्या वेळेस हे प्रत्यक्ष दाखवून दिलेलं आहे. किंवा एखाद्या मतदारसंघामध्ये काँग्रेसची यंत्रणा काम करत नाहीये, पोलचीट्स वाटप किंवा असंख्य गोष्टींच्या संदर्भामध्ये हे समोर आलेलं आहे. आणि हे बिंदास व्हिडिओ करतात की हळूहळू महाविकास आघाडीची परिस्थिती बळकट होत गेलेली आहे म्हणून. या सगळ्या लोकांनी, यांचा कसं खोटारडेपणा आहे बघा, या सगळ्या लोकांनी जीव तोडून व्हिडिओ केले होते की वंचित बहुजन आघाडी आणि महाविकास आघाडी कशी एकत्र येणार, चार जागा सोडणार, दोन जागा सोडणार, सहा जागा सोडणार, पाच जागा सोडणार. त्यांनी सांगायचं की आम्ही काँग्रेसला सात जागी पाठिंबा देतो. ह्या बातम्या या सगळ्यांनी मोठ्या केलेल्या होत्या. वस्तुतः प्रकाश आंबेडकरांचं आणि त्यांचं जमणार नाही हे कुठल्याही ज्याला सामान्य काही त्याला विद्वान असायचं आणि पत्रकार असायची गरज नाही. ज्या सगळ्यांना वीस वर्षापासूनचं प्रकाश आंबेडकरांचं दिवाळखोर राजकारण माहीत आहे त्या सगळ्यांना हे कळत होतं की प्रकाश आंबेडकर त्यांची त्यांची चूल वेळेवरती वेगळी मांडणार. इतकंच नाही, स्वतः प्रकाश आंबेडकरच्या वंचित बहुजनमध्ये सुद्धा फाटाफूट होणार हे सगळ्यांना माहीत होतं. पण हे तथाकथित विद्वान असल्यामुळे, पत्रकार असल्यामुळे ह्यांनी ती पतंगबाजी केली होती. आणि नंतर जेव्हा वंचित बहुजन वेगळी लढली, मग ह्यांच्याच म्हणण्याप्रमाणे, माझ्यासारख्यांच्या नाही, जर तुम्ही प्रकाश आंबेडकरांना महत्त्व दिलेलं होतं, जर तुम्ही प्रकाश आंबेडकर महाविकास आघाडीमध्ये गेल्याच्या नंतर ती बळकट झाली असं म्हणत होता, तर मग ती त्यांच्याबरोबर गेली नाही, त्याच्यामुळे महाविकास आघाडी कमकुवत झाली असं का नाही म्हणत? मग जर तुम्ही असं म्हणत होता की प्रकाश आंबेडकरांना मोठ्या प्रमाणात मतं आहेत, सहा टक्के कशी मतं आहेत काय ते, मग आता तेवढी मतं ह्याच्यातून गेली हे कबूल करा ना. महाविकास आघाडीला मागच्या वेळेस ती मतं मिळालेली नव्हती, त्यांनी स्वतंत्रपणे मोठी मतं मिळवली आणि आता ती मतं त्यांच्याकडून गेली. हे सगळं तुम्हीच म्हणल्याप्रमाणे आता तुम्हीच मांडा. पण आता हे काय म्हणणार, हळूहळू महाविकास आघाडी बळकट झालेली दिसते आहे. दुसरं एक हसायचा जो मुद्दा समोर केला जात आहे, पाच जूनला एकनाथ शिंदे राजीनामा देणार. का राजीनामा देणार? तर महाविकास आघाडी महायुतीचा प्रचंड प्रमाणामध्ये पराभव होणार आहे किंवा त्या एकनाथ शिंदे गटाचे खासदारच निवडून येणार नाहीत. हे सगळं ह्यांचं नॅरेशन. मी वादासाठी मान्य सुद्धा करतो की अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा शरद पवार गट, उद्धव ठाकरे गट आणि काँग्रेसने जिंकल्या, एकही जागा भाजप सेनेला मिळाली नाही. मला याचं उत्तर द्या, ज्या महाराष्ट्रातल्या निवडणुका आता चार महिन्यावरती आलेल्या आहेत, आता मे संपत आलेला आहे, जून, जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबर, ऑक्टोबर महिन्यामध्ये मुदत संपते आहे आणि एरवीही समजा एखादं सरकार कोसळल्याच्या नंतर निवडणूक आयोगाला त्याच्या तिथे ठिकाणी निवडणुका जाहीर करण्या सगळ्यासाठी किमान दोन तीन ता महिने लागतात आणि तेवढ्या काळापुरता जो मुख्यमंत्री सध्या आहे त्या मुख्यमंत्र्याला काय काळजीवाहू सरकार म्हणून काम करावं लागतं. या परिस्थितीमध्ये हे सरकार राजीनामा का देईल? एक व्यवहारिक प्रश्न विचारतो मी. यांनी ज्या पद्धतीची पतंगबाजी सुरू केली आपण ती सगळी मान्य करू, सगळी खरी ठरू. अठ्ठेचाळीसशे अठ्ठेचाळीस जागा शरद पवार सारख्या महान नेते, उद्धव ठाकरे सारखे बेस्ट सीएम आणि काँग्रेसचे तर काय प्रश्नच नाही, राहुल गांधी तर विश्वाचे काय अखिल ब्रह्मांडाचे नेते आहेत, जिंकल्या, संपला विषय. महाराष्ट्रामध्ये निवडणुका या ठरलेल्या वेळेस होतील ना विधानसभेच्या ऑक्टोबरमध्ये, दोन तीन महिन्यासाठी एकनाथ शिंदे स्वतःहून राजीनामा का देतील? नंबर एक. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांना ज्या कुठल्या आमदारांना त्यांचा पाठिंबा काढून घ्यायचा आहे यांच्या म्हणण्याप्रमाणे ते अशा आधीमध्ये कशाला देतील? घडलं काहीच नाहीये. समजा संपूर्ण असंच झालेलं होतं, राजस्थानमध्ये काँग्रेसचं सरकार निवडून आलं आणि त्याच्यानंतरच्या विधानसभेला सगळ्याच्या सगळ्या जागा भाजपच्या निवडून आलेल्या. उलटा पालट बऱ्याचदा झालेली. आपल्याकडे महाराष्ट्रामध्ये एकाच वेळीस नव्याण्णवला मतदान करत असताना विधानसभेला भाजप सेनेची सत्ता गेली आणि लोकसभेला तेहतीस चौतीस जागा भाजप सेनेच्याच निवडून आलेले. एकाच वेळी एकाच मतदानाच्या एकाच केंद्रावरती घडलेली गोष्ट. पांढरी आणि गुलाबी रंगाची मतपत्रिका होती तेव्हा ईव्हीएम मशीन्स नव्हत्या. लोकसभेला लोकांनी भाजप सेनेला निवडून दिलं, पण तिथेच खाली विधानसभेला लोकांनी भाजप सेनेला निवडून दिलं नाही, त्यांची सत्ता गेली होती.
त्यामुळे आता ह्यांच्या म्हणण्याप्रमाणे ह्यांनी केलेली पतंगबाजी सगळी मान्य जरी केली तरी एकनाथ शिंदे राजीनामा कशासाठी देतील? महाराष्ट्र विधानसभेमध्ये जे सरकार सध्या अस्तित्वात आहे ते सरकार कोसळायला घडलं काय? ह्यांची जी पतंगबाजी फुकट चालू आहे, म्हणून चार तारखेपर्यंत ह्यांची पतंगबाजी भरपूर चालणार आहे. चार तारखेला संध्याकाळपर्यंत चालणार आहे. तुम्ही हे व्हिडिओ छानपणे संध्याकाळपर्यंत एन्जॉय करा. तीन तारखेला संध्याकाळपर्यंत, चार तारखेला सकाळी सुद्धा यांचा एखादा व्हिडिओ येऊ शकतो, मी तुम्हाला सांगतो. यांचं तोंड केव्हा बंद होईल, दहा वाजता जेव्हा पहिला कल हाती येईल लोकसभा निवडणुकींचा, बाराच्या दरम्यान साधारणतः ह्यांची रडापड सुरू होईल, ई व्ही एमवरती बोटं मोडणं सुरू होईल. दोन तीनच्या दरम्यान हळूहळू ते गायब झालेले असतील आणि चार तारखेला संध्याकाळी ह्यांचे व्हिडिओ पण तुम्हाला दिसणार नाहीत किंवा दिसले तर ई व्ही एम कसं खरा ते खराब आहे, देशातली लोकशाही कशी मेलेली आहे, हुकुमशाही कशी आलेली आहे, संविधान खतरे में आहे, आता सगळं संपलं म्हणून हे काळे कपडे घालून तुम्हाला रडताना दिसतील. हे ज्या पद्धतीचे व्हिडिओ करतायत त्याला कुठलाही तर्क नाही. त्यांचे व्हिडिओ तुम्ही सेव्ह करून ठेवा आणि ह्या सगळ्यांना चार तारखेच्या नंतर प्रश्न विचारा. इथेच थांबूयात. धन्यवाद.